जय भीम, जय संविधान. मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. प्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण पाहतात की आज एक जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिनाचं प्रतीक असणाऱ्या विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी लाखो लोक आज भीमा कोरेगाव या ठिकाणी आलेले होते. अनेक नेते, सामाजिक कार्यकर्ते, सर्व सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक सर्व क्षेत्रातून मोठ्या प्रमाणामध्ये आज भीमा कोरेगावला दोन हजार चोवीसचा या नवीन वर्षाचा पहिला दिवस दोनशे सहावा हा शौर्य दिन आज या ठिकाणी साजरा करण्यासाठी हजारो लाखो लोक येत असतात. त्यामध्ये आपण पाहतात की वंचित बहुजन आघाडीच्या वतीने युवा नेते सुजीतआंबेडकर यांनी आज भीमा कोरेगावला बाईक रॅली काढलेली होती. या बाईक रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आज वंचितचे सर्व कार्यकर्ते मानवंदना देण्यासाठी हजारो बाईक त्यांनी आज मोठी रॅली काढलेली होती. या रॅलीमध्ये ज्यांनी सहभाग घेतलेला होता असे सुजात आंबेडकर यांच्यासोबत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हजारो आपण पाहतात की मानवंदना देण्यासाठी आलेले सर्व भीमसैनिक यांनी या बाईक रॅलीमध्ये सहभाग घेतलेला होता. त्यांची भव्य असं स्वागत करण्यात आलेलं होतं. मोठी पुष्पवृष्टी त्यांच्यावर झालेली होती आणि पंचशिलाचा ध्वज हातामध्ये घेऊन, निळा ध्वज हातामध्ये घेऊन आज भीमा कोरेगावकडं निघताना आपल्याला ही मोठी रॅली आपल्याला पाहायला मिळत आहे. खरोखरच आज ज्या महारांनी, पाचशे महारांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांचा खात्मा केलेला हा दिवस म्हणजे त्याचं शौर्याचं प्रतीक म्हणजे भीमा कोरेगावचा विजयस्तंभ. या विजयस्तंभाला बाबासाहेब आंबेडकर स्वतः त्या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी येत आणि तिथं मानवंदना देत असताना त्याचे पुरावे आज उपलब्ध आहेत. आज भारतातून नव्हे तर जगभरातून मोठ्या प्रमाणामध्ये लोक एकत्र येत असतात. ना नेता ना अनुयायी स्वयं पुढाकार घेऊन या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरोखरच प्रकाश आंबेडकर यांचं जे नेतृत्व आहे, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू म्हणून त्यांच्याकडं मोठ्या गर्वाने पाहिलं जात अस आहे आणि तोच आदर्श डोळ्यापुढे ठेवून आज प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सर्व बहुजनांना एकत्र घेऊन आज आपण पाहतात
बाबा मी
पाहतात आणि त्यामध्ये पाहिलेलं आहे की स्वतः सुजात आंबेडकर हे स्वतः या बाईक रॅलीच्या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि या रॅलीमध्ये सहभागी झाल्यानंतर ही रॅली भीमा कोरेगावकडे निघताना ही पाहतात की मोठी रोषणाई जणू काही निळ्या झेंड्याने ही नटलेली आहे, सजलेली आहे आणि ह्या रॅली प्रचंड अशी महारॅली म्हणूया.
ठीक आहे.
ही रॅली ही भीमा कोरेगावकडे निघालेली आहे आणि स्वतः सुजात आंबेडकर याचं नेतृत्व करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो या शूर महावीरांचा विजय असो अशा पद्धतीने घोषणा देत आज हजारो वर्षापासून ज्या गुलामीमध्ये राहत होते दलित यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे छप्पनमध्ये बौद्ध धर्माचा स्वीकार करून लाखो लोकांना बुद्ध धर्माकडे आणलेलं आहे आणि आज बाबासाहेबांचं हे महान कार्य या शौर्य दिनाच्या दिवशी बाबासाहेब स्वतः या ठिकाणी येत असत आणि त्यांना मानवंदना या स्तंभाला देत असताना आपण अनेक फोटो तुम्हाला स्तंभाच्या त्या ठिकाणी अनेक लिखाण तुम्हाला पाहायला मिळेल. आपण हे लाईव्ह दृश्य पाहतात की मोठ्या प्रमाणामध्ये ही जी रॅली आहे खरोखरच की अशा पद्धतीचा जो स्वाभिमान आहे ज्या महावीरांप्रती आपण हे लाईव्ह दृश्यामध्ये पाहिलेलं आहे की त्या स्वाभिमानाला आपण जागे होऊन आज या महारॅलीमध्ये सहभागी झालेले आपण पाहतात. मोठा पोलीस बंदोबस्त आहे. आपण त्यामध्ये आपण पाहतात या रॅलीमध्ये डॉक्टरांचं पथक आहे आणि अशा पद्धतीने कोणालाही इजा न पोचवता कोणालाही त्रास होणार नाही अशा पद्धतीचा नियमानुसार ही रॅली काढण्यात आलेली होती. या रॅलीमध्ये ज्या घोषणा देत होते खरोखर येणारे जाणारे लोक जे पाहत असताना त्यांना मोठा गर्व अभिमान वाटत होता की ज्या पाचशे शूर महावीरांनी ज मोठी लढाई करून आज हा विजय जो भीमा कोरेगावच्या नदीचा आपण त्याचा प्रतीक पाहतो की की त्या प्रतीकाला खरोखरच नतमस्तक व्हावं आणि मोठ्या अभिमानाने आजचा हा दिवस, वर्षाचा पहिला दिवस, की जे जुने आचार विचार आहेत ते सोडून देऊन स्वाभिमानी अभिमानी बाबासाहेबांच्या विचाराचे पाईक होऊन आज या रॅलीमध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. आणि या रॅलीमध्ये सहभागी होत असताना आपण पाहतो की रस्ता मावत नव्हता, इतकी प्रचंड गर्दी होती. ज्या गाड्या भीमा कोरेगावकडसाठी पहिल्याच निघालेल्या होत्या त्यांनासुद्धा या रॅलीला वाट काढून त्यांना द्यायला लागलेली आहे. अशा पद्धतीची रॅली आज खरोखर सुजात आंबेडकर यांनी ही काढलेली होती. आपण पाहतात की या शौर्य दिनाचा जो कार्यक्रम आहे प्रत्येकाला अभिमान वाटेल आणि प्रत्येकाच्या मनामध्ये, हृदयामध्ये हा पाचशे महारांचा जो विजयस्तंभ आहे तो निश्चितपणे कोरला गेलेला आहे. आणि ह्याच माध्यमातून समाजाला शूरवीर म्हणून महार आपण लढावे आहोत, न घाबरता बाबासाहेबांनी जो आपल्याला शिका, संघर्ष करा जो मला मंत्र दिलेला आहे त्या मंत्राच्या माध्यमातून आज अभिवादन करण्यासाठी आज लाखोच्या लोकसंख्येने लोक येत असतात आणि हजारोच्या संख्येने आज या बाईक रॅली निघालेल्या आहेत. आणि पाहतात की पोलिसांची गाडी आहे, पथक आहे, ते त्यांच्या संरक्षणासाठी आलेलं आहे. अशा माध्यमातून ही रॅली निघालेली आहे. आपल्याला आम्ही Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून आपल्यापुढं ही रॅली आणलेली आहे. खास करून या रॅलीचं जे महत्त्व आहे की आपण आपलं कर्तव्य म्हणून आपण या विजयस्तंभाला भीमा कोरेगावला जाऊन त्यांना मानवंदना द्यावी आणि आपला स्वाभिमानाचं प्रतीक आपण जागृत ठेवावं, लोकांमध्ये हा आदर्श घेऊन जावं म्हणून आज तरुणी युवक सुजात आंबेडकर यांच्यासोबत हा निघालेला आहे. मोठा फौजफाटा आपण ह्या लाईव्ह दृश्यामध्ये पाहिलेला आहे. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे आपण या शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी आपण कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया द्यायच्या आहेत. Bahujan Hitay live channel like, comment, share करून बहुजनाच्या हक्काच्या चॅनलला आपल्याला बी एच टी टी व्हीला आपल्याला काय करायचं आहे की जास्तीत जास्त लोकांमध्ये आपल्याला घेऊन जाऊन आपल्याला प्रोत्साहन द्यायचं आहे. पाहत राहा Bahujan Hitay live channel.
क्या हो गया? क्या हो गया? क्यों हो गया? क्या लग गया? क्या पकड़ो, ऐसा पकड़ो, ये वाले हाथ में पकड़ो.
चल दे. बंद करू का?